नमस्कार, मी उमेश आवनकर नाशिकहून. आज राज्यातली नव्हे तर देशातली सगळ्यात मोठी घडामोडी म्हणजे भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अखेर अटक झालेली आहे. त्याला कारणही तसंच आहे. काल सकाळी नारायण राणे यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केली असा आरोप शिवसेनेने केलेला आहे. आणि आज जो काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना विरुद्ध भाजप पर्यायी नारायण राणे हा जो काही वाद उफाळला आहे, या वादाचा केंद्रबिंदू हेच नाशिक आहे. मी आता ज्या ठिकाणून आपल्याला लाईव्ह करून दाखवतो आहे तेच हे नाशिकचं केंद्रबिंदू खरं तर या शिवसेना विरुद्ध भाजप वादाला ठरलेला आहे. काल नारायण राणेंनी सकाळी खरं तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात वक्तव्य केलं आणि या वक्तव्याचा निषेध करत काल रात्री 1 वाजता नाशिकच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सायबर पोलीस ठाण्यात जाऊन नारायण राणेच्या विरोधात तक्रार दिली. पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनीही कायद्याच्या तरतुदीनुसार नारायण राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि या शिवसेना विरुद्ध भाजप या वादाला तर खरं तोंड फुटलं. या नंतर रात्रीच पोलीस आयुक्त दीपक पांडे यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संजय बारकुंड हे देखील रात्रीच रत्नागिरीकडे रवाना झाले. जनआशीर्वाद यात्रा निमित्त आज नारायण राणे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर होते. तेथील देखील काही कामांचा पाहणी दौरा आणि कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार होते. त्यामुळे रात्रीच पोलीस आयुक्तांनी तात्काळ या गुन्ह्याची दखल घेऊन नारायण राणे यांना ताब्यात घेण्यासाठी फौज फाटा या ठिकाणी तर रत्नागिरीला पाठवलेला आहे. यानंतर जो आपण जर या संपूर्ण वादाचा जर आगडोंब बघितला तर सकाळी 10, 10:30, 11च्या सुमारास शिवसेनेचे नगरसेवक आणि युवासेनेचे पदाधिकारी यांनी येऊन भाजपच्या कार्यालयाची तोडफोड केली आणि हा वाद आणखी चिघळला. नाशिकमध्ये नारायण राणेंच्या विरोधात पहिला गुन्हा दाखल झाल्यानंतर खरं तर या ठिकाणी राज्यात अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये विविध पोलीस ठाण्यांमध्ये नारायण राणेंच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आणि महाराष्ट्रभर जो आहे हा वाद चिघळला. या वादानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी तोडफोडीची पाहणी केली आणि जे कोणी या तोडफोडीमध्ये दोषी आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी या ठिकाणी शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त दीपक पांडे यांच्याकडे केली. त्यानंतर पोलिसांनी देखील संबंधितांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाईचे आदेश या ठिकाणी पोलिसांना दिलेले आहे. हा वाद चिघळत नाही तोच पुन्हा एकदा भाजप कार्यकर्ते आणि शिवसैनिक एकमेकांसमोर उभे ठाकले. भाजपच्या कार्यालयावरून काही भाजप पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेच्या कार्यालयाकडे आगीकूच केली. शिवसैनिकांनी देखील या ठिकाणी प्रत्युत्तर दाखल करत दांडके आणि दगडफेक करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घडामोडी जर आपण बघितली तर अतिशय मोठी घडामोडी आहे. या घटनेनंतर दोन्ही कार्यालयांच्या बाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. हा वाद शमत नाही तो जोपर्यंत नारायण राणेंना अटक होत नाही तोपर्यंत हा वाद असाच चालू राहील, किंबहुना हे आंदोलन असंच चालू राहील. अखेर नाशिक पोलीस या ठिकाणी रत्नागिरीला पोहोचलेले आहे.
चिपळूणच्या जे काही संगमेश्वर तालुका आहे या संगमेश्वर तालुका पोलिसांनी नारायण राणेंना ताब्यात घेतलेलं आहे. थोड्याच वेळात हे संगमेश्वर पोलीस नारायण राणेंना नाशिक पोलिसांच्या स्वाधीन करतील अशी देखील माहिती मिळते आहे. नारायण राणेंना नाशिकमध्ये कधी आणणार, न्यायालयात कधी हजर करणार हा देखील मोठा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यामुळे सध्या स्थितीत तरी शिवसेना विरुद्ध भाजप हा जो काही वाद आहे हा विकोपाला गेलेला आहे आणि याचा शेवट नेमका कसा होतो, काय होतो हे देखील बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच देशातली नाही किंबहुना राज्यातली ही सगळी मोठी सर्वात मोठी घडामोड म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अटक झालेली आहे. अटक होईल का नाही हा देखील एक प्रश्न उपस्थित केला जात होता. नारायण राणेंनी या ठिकाणी जामीन अर्ज देखील केला, तो देखील फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे नारायण राणेची अटक ही अटळ होती आणि अखेर संगमेश्वर तालुक्यातील गोवळणी जे काही गाव आहे त्या गावामध्ये एका आश्रमामध्ये नारायण राणेंचा काहीतरी पाहणी दौरा होता आणि तिथेच नारायण राणेंना संगमेश्वर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नारायण राणे नाशिकमध्ये कधी येतील हे अद्याप समजलं नसलं तरी थोड्या वेळात ते देखील स्पष्ट होईल आणि उद्या की नारायण राणेंना न्यायालयात हजर केल्यानंतर नेमकं न्यायालय त्यांना काय शिक्षा ठोठवते किंवा त्यांच्याबाबत काय निर्णय देते हे देखील बघणं आता औत्सुक्याचं ठरलं आहे. एकंदरच या घटनेवरून शिवसेना आणि भाजप हा वाद आणखीच विकोपाला गेलाय. उमेश आवनकर, letsupp, Nashik.
आहे पाणी हे का?
आपण बरोबर.
पुढे.
लेफ्ट साईडला.
पुढे ना.